हॅलो, तर एक सुंदर असा कॅटलॉग आणलेला आहे. ओपनिंग बॉक्स बघा किती सुंदर आहे. सुंदर साडीचे सुंदर कॅटलॉग. सायली मॅडम पण बसलेले आहे बाजूनी, तर दाखवतील आपल्याला कसा आहे सुंदर. एकदा बघून घ्या फोटो. झुलाचा कॅटलॉग आहे. फोटो आणि साडी पूर्ण ओपन करून बघा, एकदम मस्त डिझाईन आहे. मरून कलर, रेड कलर, एकदम डार्क कॉन्ट्रास्ट, एकदम चंदेरी गोल्डन बॉर्डरमध्ये मोरबुट्टी असलेला साडी, एकदम सुंदर मस्त साडी आहे.
नंतर दाखवून देतो
पदर दाखवा, पदर बघू शकता तुम्ही,
कपडा एकदम सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये. साडीचा फोटो त्यावर घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येतील. आणि याचा कलर चार्ट लगेच आपण दाखवून देऊ. दुसरा कलर दाखवा, ग्रीन कलर काढून घ्या. तशी दाखव, तशी दाखवून द्या, तशी दाखवून द्या. हो, सुंदर ब्ल्यू असा कलर, ब्ल्यू कलर. आणि चौथा कलर आहे जो असणार आहे पिंक कलर आहे, डार्क, बरोबर ना? पिंकच आहे. सांगा colour, maroon colour, pink colour, green colour, sky blue colour, चारही कलर अतिशय सुंदर असणार आहे.
ब्लाऊज पीस कसं?
ब्लाऊज पीस पण बघू शकतो, ब्लाऊज पीस दाखवून द्या. ब्लाऊज पीस आहे बघा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आहे त्याला, ब्रॉकेट बॉर्डर ब्लाऊज पीसला, प्लेन रेड कलरचा तसंच बॉर्डर येईल. हा पदर येणार आहे पूर्ण भरलेला, एकदम सॉफ्ट सिल्क आहे. आणि त्याच्यावर बारीक बुट्टी पण आहे जी दिसत नाही, पण जवळून दिसते, आता कॅमेऱ्यात नाही दिसणार तुम्हाला.
ब्लाऊज पीसवर बुट्टी पण आहे बाय.
ओके, ज्या ताईंना दिदींना पाहिजे. रेट आपण किती सांगितला? 850 रुपये, फक्त आणि फक्त 850 रुपये. 4 पीस आहे फक्त, लवकर बुक करा. ओके, एक मस्त आणि मस्त धमाकेदार ऑफर आहे आपल्या साई स्वरूप पैठणीतर्फे आपल्या कस्टमरसाठी. ऑफर फक्त स्टॉक लिमिटेड आहे त्या हिशोबानेच आहे. आणि नवीन पैठणी येवला सेमी पैठणीमध्ये तुम्हाला मिळणार आहे मोर ब्रॉकेटमध्ये, अतिशय सुंदर असा. कोणता कलर आहे?
पिंक कलर आहे.
पिंक कलर आहे, डार्क पिंक कलर, मोरपंखी कॉन्ट्रास्ट बॉर्डर बुट्टी दिला, बघू शकतो. एकदम पूर्ण ब्रॉकेट, डबल ब्रॉकेटचा पदर, ब्लाऊज पीस पण अतिशय सुंदर सुंदर अशी साडी, पूर्ण साडी बघू शकता तुम्ही.
पदर दाखव. ब्लाऊज पीस,
आणि
हा ब्लाऊज पीस.
साडीची किंमत जर ऐकली तर तुम्ही तोंडात बोटं घातल्याशिवाय राहणार नाही आणि पटकन ऑर्डर द्याल असं मला 100% गॅरंटी आहे.
आणि किंमत कमी म्हणजे कपडा पण जास्त लागते.
साडीची किंमत जी राहणार आहे ती फक्त आणि फक्त 500 रुपये. किती? फक्त आणि फक्त 500 रुपये तुम्हाला येवला सेमी पैठणी मिळणार आहे. तेव्हा पटापट करा. मुनिया बॉर्डर आहे तिला आणि साडीचा कलर चार्ट पण अतिशय सुंदर आहे. पिंक कलर आहे, हा येलो कलर आहे, याला रेड कलरचा ब्रॉकेट, ग्रीन कलर, Paithani colour chart बघून घ्या तुम्ही. पोपटी कलर आहे, नेव्ही ब्ल्यू आहे. साडीची किंमत ऐकून घ्या परत एकदा, 500 रुपये. किंमत कमी म्हणून असं समजू नका का साडीचा कलर एकदम हलकी आहे. साडी एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. साडीचा कलर चार्ट जो आहे तो 3 2 5 6 7 8 9 कलरचा साड्यांचा चार्ट आहे. जर ताईंना तिथून जो कलर पाहिजे तो पटापट स्क्रीनशॉट मारा आणि टाका. साडींचा कलर बघू शकता, उलट्या बाजूने करून दाखवतोय मी, म्हणजे तुम्हाला लक्ष देईल. एक नंबर पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही. आणि धमाकेदार ऑफर आहे. ऑफर फक्त लिमिटेडसाठी आहे. स्टॉक आपल्याकडे हा कमी आलेला आहे. जर आपल्याला त्याच्यात निधीन पाहिजे पटापट मारा. 500 रुपयात तुम्हाला घरपोच साडी मिळणार आहे. पटापट पेमेंट टाका, ऑनलाईन टाका, ऑफलाईन टाका आणि साडी आपल्या ताब्यात करून घ्या पटापट. Okay, thank you.